Hello guys, welcome to my channel. तर आपला हा आज पहिला व्हिडिओ होणार आहे जो आपण शूट करतोय आणि अपलोड करणार आहे. यूट्यूबवरला चॅनल सुरू केल्यानंतरचा हा पहिला व्हिडिओ असणार आहे आपला. तर आपण काय ठरवलेलं आहे की आजपासून नवीन व्हिडिओज करायचे, दररोज अपलोड करायचे, ट्राय करणार दररोज अपलोड करायला ऑब्विसली. पण अं, मी एक फिटनेस फ्रीक पण आहे, तर जिमचे व्हिडिओ तर मी शूट तर करणारच आहे आणि अपलोड देखील करणार आहे. तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा.
तर अ, मी आत्ता जिमला जाणार आहे. आज ट्रायसेप वर्कआउट करेल आणि घरी येईल. तर पुढं बघू. तर मित्रांनो, हा आहे आपला आजचा ब्रेकफास्ट. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल जिममध्ये आज आपण ट्रायसेपचा वर्कआउट केला आहे. तर जिमवरून आल्यावरती आपण मस्त आंघोळ केली. आता ब्रेकफास्टला हे खातोय, तुम्ही आत्ता बघाल फोटो. तर फोटो तर आज भारी आलेत. तर आज मला ऑफिसला जायचं आहे. आज तर काय शनिवार आहे, सुट्टी असती, रेव्हेन्यू ऑफिसेस वगैरे बंद आहे, माझं ऑफिस पण बंद असतं. पण सोमवारचं जरा काम आहे, तर ती कामं उरकून टाकतो, थोडीच कामं आहेत आणि परत घरी येतो. बघू.
तर मित्रांनो, आपण आता ऑफिसला चाललोय. ऑफिसला गेल्यावरती काम करू.
आत्ता अडीच वाजलेत आणि माझं काम झालेलं आहे ऑफिसमधलं. तर मी आता घरी चाललो आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सजेस्ट करा की मी कुठं चुकतो आहे किंवा कुठं मी इम्प्रूव्ह केलं पाहिजे, कारण की हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. तर आवडला असेल तर सबस्क्राईब देखील करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.